श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनेल योगेश का फंडावर तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम दोन हजार चोवीसमध्ये येणारा सर्वात पहिला सण मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला हार्दिक शुभेच्छा. यंदा मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. इंग्रजी वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत होय. आजचा हा व्हिडिओ स्पेशल असून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे, संक्रांतीच्या दिवशी शास्त्रानुसार कोणतं कर्म करावं, आरोग्यवृद्धीसाठी तिळाचा सहा प्रकारे कसा उपयोग करावा, नवग्रहांचा अधिपती सूर्यदेव किती वाजता मकर राशीत प्रवेश करत आहे, संक्रांतीचे वाहन उपवाहन कोणते, वस्त्र अस्त्र शस्त्र टिळा कोणता लावला आहे, वय किती असून भक्षान्न कोणते आहे, धारण वस्तू कोणती आहे, वारनाव नक्षत्रनाव गमन दिशा पर्वकाळ पर्वकाळात वर्ज्यकर्म आदी सर्व विस्तृत माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर आमचे योगेश का फंडा हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, संक्रांतीचा पुण्यकाल यंदा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत असून तिचा पुण्यकाल सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवशी विशेषतः मगाशी सांगितल्याप्रमाणे तिळाचा सहा प्रकारे आरोग्य आणि आयुष्यवृद्धीसाठी उपयोग करावा. तिलमिश्रित पाण्याने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावावे, तिळाचा होम करावा, तिल तर्पण करावे, तिलभक्षण करावे आणि तिलदान करावे. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता आयुष्यवृद्धी आरोग्यवृद्धी होऊन सर्व पापांचा नाश होतो. यंदा शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष कृष्ण तृतीयेला रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री म्हणजे सोमवारी पहाटे सूर्य दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करीत आहे. ही संक्रांत विष्टीकरणावर असून वाहनादी प्रकार पुढीलप्रमाणे आहे. संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह हे आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला हे अस्त्र घेतलेले असून हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा हातात घेतलेल्या असून चित्रान्न म्हणजे वेगवेगळ्या रंगीबेरंगी अन्नाचं भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण असून भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. तिचे वारनाव घोरा असे असून नक्षत्र नाव महोदरी असे आहे. सामुदाय मुहूर्त पंधरा असून ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे आदी तसेच गाई म्हशींची धार काढणे, कामविषय सेवन करणे इत्यादी कामे वर्ज्य करावीत. संक्रांती पर्वकालात स्त्रियांनी नवे भांडे, गाईला घास, अन्नदान, तिळपात्रदान, गुळदान, तिळदान, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपल्या शक्तीप्रमाणे दाने करावीत. हे होते मकर संक्रांती दोन हजार चोवीसचे फल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट मात्र जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.